ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी निवडणुकीनंतर पहिल्यांदाच ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्यासोबत बेलापूर मतदारसंघातील नागरिकांचे आभार मानण्यासाठी दौरा केला. बेलापूर, नेरूळ, सानपाडा या सर्व विभागात जाऊन नरेश म्हस्के यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी संपर्क प्रमुख किशोर पाटकर, जिल्हा संघटक सरोज पाटील, उपजिल्हा प्रमुख दिलीप होडेकर, रोहिदास पाटील, शहर प्रमुख विजय माने, रामचंद्र पाटील व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नरेश म्हस्के यांचे ठिकठिकाणी स्वागत देखील करण्यात आले.
यावेळी Navi Mumbai साठी PM आवास योजनेतून घरे बांधण्यासाठी काही प्रयत्न करता येतील का हे सुद्धा बघणार आहे, असे खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितले.
Navi Mumbai त मी खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा आलो. यापूर्वी सातत्याने येत होतो. Navi Mumbai हा आमचा ठाणे लोकसभेचाच हा भाग आहे आणि Navi Mumbai त खासदार काम करतो, मला वाटतं ही गोष्ट नवीन आहे. परंतु Navi Mumbai मध्ये एक उदाहरण आणि आपण एक वर्तमान स्थितीमध्ये आपण एक परिस्थिती निर्माण करू की Navi Mumbai ला पण खासदार असतो, तो करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. सर्वप्रथम मी कार्यकर्त्यांना भेटतोय. आज मी या ठिकाणी शिवसैनिक असतील, मनसे असतील यांच्यासोबत बैठक आहे. उद्या गणेश नाईक साहेब त्यांचे नगरसेवक यांच्याशी सुद्धा उद्या बैठक आहे. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये जो विधानसभेचे त्यामध्ये फिरतोय. दिल्लीला होतो, काल आलो शपथविधी कार्यक्रमाला माननीय नरेंद्र मोदींच्या ह्याच्यात गेलो होतो. लवकरच सिडको असेल, ठाणे Navi Mumbai महानगरपालिका असेल, या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते घेऊन त्या ठिकाणी भेटणार आहे. Navi Mumbai मध्ये एक चांगल्या पद्धतीने Navi Mumbai तशी प्लॅन सिटी आहे, परंतु काही गोष्टींची गरज आहे. जो काही ग्रामीण भाग आहे, मूळ Navi Mumbai आहे, त्या ठिकाणी सुद्धा काही गोष्टी करणे गरजेचं आहे. SRAचा विषय असेल, SRA सुद्धा होणं गरजेचं आहे. Navi Mumbai झोपडपट्टी सुद्धा पुनर्वसित होणं गरजेचं आहे. नुकतंच नरेंद्र मोदी साहेबांनी PM Awas Yojana 3 crore घरं बांधणार म्हणून सांगितलेलं आहे. त्यातील काही भाग आमच्या Navi Mumbai साठी सुद्धा मिळतोय का, हा सुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि Navi Mumbai ला मधून लोक मतदान होणार नाही, होणार नाही, नरेश म्हस्के यांना मतदान होणार नाही अशा पद्धतीने माध्यमं असतील आणि त्याच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्याच नवी मुंबईकरांनी मला जवळजवळ या Navi Mumbai भागातून मला 12 9 जवळजवळ 21 20 हजाराचा लीड मला मिळालेला आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांचे आभार मानण्याकरता आणि त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याकरता आज आलेलो आहे. नाही, कारण पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये कोण तोडक कारवाई करत नाही. आणि 30 वर्षापासूनची घरं आहे, 30 वर्षापासूनची घरं असतील, काही छोटे मोठे विषय असतील, काही वाढवलं असेल, काही कमी केलं असेल, ते त्या ठिकाणी चर्चा करून सुटेल. परस्पर डायरेक्ट येणार आणि घरं तोडणार असं होत नाही. शेवटी ती माणसं आहेत, त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या मूलभूत गरजा आहेत आणि त्या आपण शासनाने द्यायला पाहिजेत, ही आपली जबाबदारी. आणि चुकीच्या गोष्टी असेल तर आपण मार्ग काढू, परंतु त्यांना आज आले आणि घरातनं बाहेर काढले कधी होणार नाही. आम्ही ShivSena आणि नरेश म्हस्के आणि त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांच्या पाठीमागे उभे असतील.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.